नमस्कार, माझे नाव प्राची धनराज कुडकले. आज मी तुमच्यासमोर एक पात्री सादर करणार आहे, ज्याचं नाव आहे माझी आई होम मिनिस्टर. काय रे आबा, कशाला हाक मारत होतीस? काय, मी 2 दिवसांपासून खेळायला नाही आले? अगं खूप मोठी मज्जा आहे, थांब सांगते. माझी आई 2 वर्षांपासून प्रयत्न करत होती आणि काल चक्क त्या होम मिनिस्टरवाल्यांचा फोन आलाच. परवा येणार ते आमच्या घरी. अगं मज्जा कसली, सजा झाली आता सध्या आम्हाला. आमच्या मातोश्री स्वतः शांत बसत नाहीत आणि आम्हालाही शांत बसू देत नाहीत. अगं घरातल्या प्रत्येकांसाठी कामाची यादीच तयार करून ठेवली आहे तिने. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. न न नव्हे, आमच्या मातोश्रींसाठी आदेश भाऊजी येती घरा, मलाच होम मिनिस्टर करा अशी गत झाली आहे. अगं घरातल्या प्रत्येक वस्तू अचानक तिला जुन्या वाटायला लागल्या. मग काय, पडद्यापासून ते पायपुसणीपर्यंत सगळं शेजारच्यांकडून मागून घेतले. काय म्हणून काय विचारतेस, आमचं घर दिसणार ना टीव्हीवर. काय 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 होम मिनिस्टरवाले येणार हे बाबांना कधी कळालं? ही पण एक खूप मोठी मज्जा आहे, थांब सांगते. बाबा ऑफिसावरून येण्याची वेळ झाली आणि आई आवरून मस्त दारात उभी. आईने केलेलं स्वागत आणि घरात झालेला बदल पाहून बाबा म्हणालेच, दया कुछ तो गडबड है. शेवटी मीच बाबांना म्हणाले, ओ बाबा हे आपलंच घर आहे, ते होम मिनिस्टरवाले येणार ना, म्हणून हा सगळा मेकओव्हर. काय म्हणतेस? हो हो हो, माझ्या बाबांनाही खूप काम असतात. पहिली गोष्ट म्हणजे पाठांतर. घरातली कुठली वस्तू कुठे ठेवली याचं पाठांतर. पहिला लाभ स्वयंपाकघरात कुठल्या डब्यात कुठली गोष्ट ठेवली हे दाखवण्यासाठी आईने जो पिठाचा डब्बा काढला तो सरळ बाबांच्या डोक्यावर उलटा. एवढं सगळं होऊनही आईच्या सूचना चालूच. हे बघा, आदेश भाऊजी कोणताही प्रश्न विचारतील, त्यामुळे आपल्या लग्नापासून ते आत्तापर्यंतचे सगळे किस्से नीट आठवून ठेवा. बाबा हळूच माझ्या कानात म्हणाले, कशाला त्या कडू आठवणी. नशीब आईला नाही ऐकू गेलं, नाहीतर होतच बाबांचं कल्याण. आई म्हणाली, हे बघा, समजा आदेश भाऊजींनी तुम्हाला विचारलं की लग्नानंतर वहिनींना कुठे फिरायला घेऊन गेलात, तर सांगा महाबळेश्वर, गोवा, काश्मीर, नाहीतर सांगाल सिद्धिविनायक, महालक्ष्मी, मुंबादेवी. अगं काय कशाला म्हणून काय विचारतेस, मैत्रीणवरती इम्प्रेशन मारायला. आईचं काहीतरी वेगळंच. आणि बाबांसाठी उखाण्याची पुस्तकं आणून ठेवली आहेत. अगं काय म्हणून काय विचारतेस, ते मध्ये मध्ये उखाणे विचारतात ना. आई म्हणाली, शक्यतो फुलांची उखाणे पाठ करा, म्हणजे अक्षर बदललं की फुल बदलायचं.
अगं खरं तर अक्षरशः मला याचा कंटाळा आलाय. जवळजवळ तू हाक मारायच्या 15-20 मिनिटे आधीची गोष्ट. आई म्हणाली, चल ग जरा टायमर लाव ग. मी म्हणाले, अगं कशाला? ती म्हणे, लाव लाव. आता ती काय करणार, घरातल्या सगळ्या पिवळ्या वस्तू जमा करून टेबलवर आणून ठेवणार आणि मी ते मोजून तिला गुण द्यायचे. आता याला काय अर्थ आहे? आईला तर खात्री होतीच मीच होम मिनिस्टर जिंकणार. पण या सगळ्या पलीकडे बाबांना एक वेगळंच टेन्शन, जर ही होम मिनिस्टर झाली तर हिला उचलायचं कसं? Thank you.